नमस्कार मित्रांनो, मी रोशन चौधरी, मुक्काम पोस्ट बोंदरठाणा, कारंजा, जिल्हा वर्धा. वर्धा म्हटलं की तसंही मागासवर्गीय किंवा एकदम ज्या स्टेट जिल्ह्यामध्ये जास्ती शिक्षणातून किंवा किंवा दुसऱ्या माध्यमातून समोर गेलेले भेटते आणि त्यातल्या त्यात कारंजा तालुक्यातलं आमचं बोंदरठाणा गाव, जवळपास 1200-1300 लोकांची वस्ती आणि 1200-1300 लोकांच्या वस्तीमध्ये सगळे शेतकरी, कुठला व्यावसायिक किंवा शिक्षणात खूप मोठे गेलेले कोणी असं नॉर्मली तुम्हाला पाहायला, म्हणजे ॲटलिस्ट आमच्या वेळेस तरी नव्हतं. आत्ता या मागच्या 8-10 वर्षात भरपूरसे असे विद्यार्थी किंवा लोक म्हणजे तरुण जे वेगवेगळ्या नोकरीच्या फील्डमध्ये किंवा व्यवसायात चांगलं हे करताय. तर माझी सुरुवात जर सांगायची झाली तर मी 28 सप्टेंबर 1987चा जन्म माझा. बोंदरठाण्यातच इथेच छोट्याच्या मोठे झालो आम्ही. सातवीपर्यंतची इथे जिल्हा उच्च प्राथमिक शाळा बोंदरठाणा शाळेत शिक्षण. उच्च प्राथमिक शाळा बोंदरठाणा या शाळेचा म्हणजे ॲटलिस्ट मी 1996 पर्यंत इथे जवळपास होतो. तर त्या वेळेपर्यंत मला असं आठवतं की शिक्षणासाठी म्हणजे इथे कुठल्याही मुलांना काही जर कितीही शिकले तरी तुम्हाला मास्तर बनायचं आहे एवढीच एक उद्देश. कारण मास्तर किंवा B.Ed याच्यापेक्षा काही वेगळं असतं हेच माहीत नाही. जर असं सांगायचं झालं की ICSR ही कन्सेप्ट काय आहे तर ती तिथूनच चालू होते की लोकांना हेच माहिती नाही की करायचं काय आहे. हा, तुम्ही आता सातवीपर्यंत शिक्षण घेतलं, सातवीनंतर काय? तर इथे दोन आहेत, एक बाजूला आमच्या चिंचोली आहे जिथे माध्यमिक विद्यालय आणि कारंजा. नॉर्मली सगळ्यांची ओढ कारंजाला, कारण कारंजा एक तालुका प्लेस आहे जिथे चांगली शाळा आहे, चांगली शिक्षण आहे, तर त्याच्यामुळे तिथे कारंजा. तिथेही गेलं तरी तिथेही काही खूप शिक्षणाचं असं समोरच्या वाटचाली देणारं काही हे आहे असं नाही. तर सातवीमध्ये असताना जसं मी सांगितलं की सातवीपर्यंत फक्त करायचं काय तर मास्तर बनायचं, ती ओढ घेऊन कारंजाला गेलो. कारंजाला दहावीपर्यंत तिथे पहिल्यांदा एक अजून गोष्ट नमूद करावीशी वाटते की त्यावेळेस सेमी इंग्लिश नावाची कन्सेप्ट आली होती. तर सेमी इंग्लिश नावाची कन्सेप्ट म्हणजे काय, तर तुम्हाला मॅथ आणि सायन्स हे दोन विषय असे की जे इंग्लिशमध्ये येतात. आणि तिथून जिथे ज्या गावामध्ये हिंदी चांगल्यानी जमत नाही असं म्हणता येईल, मराठीच फक्त एक, आणि मराठी पण ती पण आपली गावातली मराठी. त्याच्यानंतर तिथूनचा प्रवास तर इंग्लिशमध्ये थोडंसं चांगलं एक म्हणजे प्रावीण्य तर म्हणता येणार नाही, पण एक चांगली कम्युनिकेशन लेवलला येतपर्यंत जो कारंजाचा सेमी इंग्लिशचा प्रवास होता तो. तिथून जेव्हा कारंजाला गेलो तिथे सेमी इंग्लिश, मी वारंवार सेमी इंग्लिशचा वापर करतोय कारण मला मुलांना हे सांगावं असं वाटतं की तुमचा बेस जो आहे तो इंग्लिश थोडं हळूहळू का होईना, कारण आपल्याला बाहेरच्या जगाशी कम्युनिकेट करायचं आहे. जेव्हा बाहेरच्या जगाशी कम्युनिकेट करायचं आहे तर तुम्हाला आज आपल्या याच्यामध्ये एवढे स्टेट्समध्ये वेगवेगळ्या लँग्वेज आहे आणि सगळ्यांना कनेक्ट करणं आणि ॲटलिस्ट एक शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये म्हटलं तर इंग्लिशच आहे. तर त्याच्यामुळे ते खूप महत्त्वाचे आहे की तुम्ही हळूहळू कनेक्ट व्हा, हळूहळू त्या भाषेला जोडले गेले की तुम्हाला ॲटलिस्ट बाहेरच्या याच्यामध्ये जेव्हा तुम्ही जाता तर तुम्ही आपल्या आप कनेक्ट होता. आणि हा उद्देश घेऊनच, म्हणजे हे असे 2-3 उद्देश मेन, एक तर मुलांना शिक्षणाचं गायडन्स की कुठल्या नवीन नवीन फील्ड आहे, आणि दुसरं की तुमच्या जे कम्युनिकेशन किती चांगलं बेटर करता येईल ज्याच्यामुळे तुम्ही बाहेरच्या जगाशी कनेक्ट होऊ शकाल. तर या उद्देशाने हा ICSR Bondarthana group स्थापन करण्याची एक कन्सेप्ट म्हणजे जे काही मुलं होते होतकरू आणि त्यांना इच्छा होती की काहीतरी आपण एक सोशल प्लॅटफॉर्म मुलांना डेव्हलप करून द्यायला पाहिजे, तर त्यासाठी आपण हे चालू केलं. त्याच्यात अजून एक गावामध्ये म्हटलं की मुलं आजकाल मागच्या 5, 7, 10 वर्षात शेतकऱ्यांची परिस्थिती एवढी वाईट आहे की इथे शिक्षण नाही, त्यांना ती इच्छा जरी असली, मुलं खूप हुशार आहेत. म्हणजे ॲटलिस्ट मी बोंदर ठाण्यापुरती तरी सांगू शकतो की मुलांच्याकडे बुद्धिमत्ता खूप आहे, त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे टॅलेंट आहे, पण ते टॅलेंट वर यायला एक तर त्यांना प्लॅटफॉर्म अवेलेबल नाही, दुसरं त्यांच्याकडे पैसा नाही. पण पैसा हा सेकंडरी आहे. जर तुमच्याकडे इच्छा आहे, तुम्हाला कुठेतरी कनेक्ट करायचं आहे की आपण बाहेरच्या जगाशी कनेक्ट झालो तर आपण खूप काहीतरी करू शकू, तर त्याच्यासाठी हा खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे जिथे मला वाटतं की तुम्ही सगळ्यांनी म्हणजे जे आजूबाजूच्या खेड्यातले लोक आहेत त्यांनी आपल्या पाल्यांना, आपल्या मुलांना तिथे या ग्रुपशी कनेक्ट करून ॲटलिस्ट एक प्लॅटफॉर्म तुम्ही तुमच्या मुलांना नक्की देऊ शकाल याची मी खात्री देऊ शकतो. तर माझा प्रवास सांगायचा झाला तर बोंदर ठाण्याच्या अंगणवाडीपासून तर आज senior manager JSW MGI purchase हा प्रवास हा त्या उच्च प्राथमिक शाळा बोंदर ठाण्याच्या त्या शाळेपासून तर आज चांगल्या याच्यापर्यंत, कारण प्रत्येक याच्या प्रॉब्लेम तर प्रत्येक ठिकाणी आहे. आमच्या वेळेस काहीच नव्हतं ना, कोणी सांगणार होतं की नाही तुम्हाला काय करायचं आहे, कसं करायचं आहे, काय केलं तर तुम्हाला कुठे जाईल, हे नाही, हे स्टेप बाय स्टेपच घडत आलं. आणि जे आम्हाला मिळालं नाही ते द्यायसाठी ॲटलिस्ट एक मुलांना, कारण आम्हाला त्या या गोष्टीची त्यावेळेस उणीव भासत होती की नाही ह्या गोष्टी नाही आहेत, आपण ह्या ॲटलिस्ट आपल्या येणाऱ्या समोरच्या पिढीला जी काही मुलं आहे, पैसा प्रत्येक ठिकाणी पैसाच कामी नाही येत, पैशाशिवाय पण दुसरी गोष्ट अशी आहे की मुलांमधलं जे टॅलेंट आहे त्याच्यासाठी प्लॅटफॉर्म उभं करून द्यायला, आणि हा जो प्रयत्न आहे ICSR बोंदरठाण्याचा हा त्याच्यासाठीच आहे.
की सगळ्या मुलांना ॲटलिस्ट त्या लेवलपर्यंत आणण्यासाठी तुम्हाला एक प्लॅटफॉर्म उभं करून देणे, तुम्हाला अपॉर्च्युनिटी क्रिएट करून देणे आणि तुम्हाला वेगवेगळ्या लोकांशी जे आपापल्या वेगवेगळ्या फील्डमध्ये ज्यांनी काही ना काही केलं असेल त्यांच्याशी कनेक्ट करून त्यांच्याशी जोडण्याचा प्रयत्न किंवा त्यांच्या माध्यमातून तुम्हाला काहीतरी नवीन करता येईल किंवा काही करू शकू, तुमच्यात ती एक ओढ निर्माण करण्यासाठीच हा प्रयत्न आहे मित्रांनो. धन्यवाद. Thank you.